शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या खरीप हंगामाला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी सोयाबीनसाठी शेतं देखील तयार झालेली नाही आहे, त्यामुळं सोयाबीन पेरणीसाठी विलंब देखील होत आहे. तर आज आपल्या इथं आपण सोयाबीनची पेरणी करून घेतलेली आहे. तर त्यासाठी आपण घरचंच सोयाबीनचं बियाणं वापरलं आहे. फुले दुर्वा या जातीचं सोयाबीनचं बी वापरलेलं आहे. मागील वर्षी आपण एका शेतकऱ्याकडूनच ते बियाणं आणलं होतं. तर मागील वर्षी आपल्याला साधारण याच्यामध्ये बारा क्विंटल एकरी ॲव्हरेज पडलं होतं ह्या सोयाबीनचं. आपण अठरा इंचानं पेरणी केली होती. थोडंसं अंतर कमी झाल्यामुळं ॲव्हरेज थोडंसं कमी आलं. यावर्षी आपण बावीस ते तेवीस इंचानं पेरलेलं आहे ट्रॅक्टरच्या कुबोटा ट्रॅक्टरच्या सहाय्यानं, पेरणी यंत्रानं. तर हे बियाणं वापरत असताना आपण स्वतःचं घरचंच बियाणं दरवर्षी गेली पाच सहा वर्षे वापरतो आहे. तर त्यामुळं उतारा देखील आपल्याला निश्चितच चांगला बारा क्विंटलच्या वर पडतो आहे आणि बोगस बियाणांच्यापासून देखील आपल्याला आळा घालता येतो नक्कीच. तर तुम्ही देखील शेतकरी मित्रांनो तुमच्या शेतात जर सोयाबीन करणार असाल तर दरवर्षी दुकानातून विकत न आणता स्वतःचं घरचं बियाणं ठेवायला सुरुवात करा, जेणेकरून बोगस बियाणांच्यापासून तुमचा देखील बचाव होईल आणि सोयाबीनच्या बियाणांच्यावर होणारा खर्च देखील वाचेल आणि आपल्या उत्पादनात देखील निश्चितच वाढ होईल.